नमस्कार. Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आपणा सर्वांसाठी भव्य दिव्य असा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी तसेच सर्व मुलामुलींनी येण्याचा प्रयत्न करावा. घटस्फोटित विधूर हे सर्वांसाठी हा एकत्र मोठा असा मेळावा आयोजित केलेला आहे. येत्या रविवारी आठ तारखेला अकरा ते चार या वेळेमध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा छत्रपती संभाजीनगरला होणार आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी या मेळाव्याला येण्याचा प्रयत्न करावा. जे जे मुलं मुली या मेळाव्याला येणार आहे त्यांनी आपला फोटो बायोडाटा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर सेंड करावा. अधिक माहितीसाठी आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेट द्या किंवा फोटो बायोडाटा सेंड करून मेळाव्याला येणार आहे असं आम्हाला कल्पना द्या, कारण जेणेकरून आम्हाला त्यानुसार नियोजन करता येईल. आणि हा मेळावा अगदी निशुल्क आहे, कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. म्हणून निशुल्क मेळाव्याचा सर्व मराठा समाजातील मुलामुलींनी लाभ घ्यावा. तसेच हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांचे कोणी मुलं लग्नाचे असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला तर त्यांनाही ह्या मेळाव्याला येता येईल. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करत जा आणि एकमेकाला सहकार्य करत जा. आपल्याला एकमेकाला सहाय्य करूनच प्रत्येकाला प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे जोडीदार द्यायचा आहे. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा आणि स सर्वांसाठी Parth Maratha engineer doctor वधूवर या नावाने आपलं जे you YouTube channel आहे, या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून या यूट्यूब चॅनलवर डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींचीच माहिती मिळेल. म्हणून स्पेशल डॉक्टर इंजिनियर मुलामुलींसाठी हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. सगळ्यांनी सहकार्य करावे. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांमुलींपर्यंत पोहोच करावा. तुमचं आम्हाला सहकार्य पाहिजे. आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे, पण त्यासाठी तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करून जास्तीत जास्त इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींनी या मेळाव्याला येऊन आपल्या योग्यतेप्रमाणे जोडीदार निवडावा आणि निश्चित तुम्ही आले तर तुम्हाला अनुरूप स्थळ भेटेल अशी आम्ही खात्री देतो. तर चला, लवकरात लवकर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.